वारीची परंपरा जी आहे याचं किती गुणगौरव आणि कौतुक आणि जगासमोर ओरडून सांगावं इतकं महत्त्व आपल्याला जे वाटतंय ते सुद्धा जगासमोर युनेस्कोपर्यंत नेण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आमची आहे.
पूर्ण जो एरिया आहे तो सापानपेठमध्ये मोठी साईड होती ॲम्प्लिसाईडची मोठी सापानपेठची आणि ते आपल्याला उत्खननामध्ये मिळालेलं आहे. म्हणजे हडप्पा संस्कृतीमध्ये आहे नांदूर त्या साईडचं आहे. याला नॅचरल सोर्सेस आहेत पाण्याचे, यातून पाणी जिथून येतं आणि इथं आपल्याला हस्तलिखित मिळालेलं म्युझियममध्ये आहे. आपल्याला आसपासचा एरिया आपण उत्खनन केलं तर आपल्याला हे मिळालेलं आहे. अशा साईट बऱ्याच आहेत तेरमध्ये. चैत्यगृह पण आहे आपल्याकडे आणि जवळपास 8 वेळा उत्खनन आपण झालेलं आहे. चालू आहे का सर? ऑन गोईंग प्रोजेक्ट आहे आपला. हे पूर्ण टेन्साईल रूपमध्ये घेतलेला आहे. कडेने याचा पूर्ण मल्टिपल कंपाऊंडवाला आणि रस्ता आपला सध्या कामामध्ये आहे.
अंडर काम सुरू आहे.
हो सर, काम चालू फायनल स्टेज आहे कामाचं. एक अजून 6 महिन्यात होऊन झालं पाहिजे. आता फक्त याचं रिस्टोरेशन आणि कंपाऊंड वॉल बाकी आहे.
होईल ना 6 महिन्यांनी पूर्ण.
Yes sir.
पण गोटे सर सांगा ना की.
संत गोरोबा काका मंदिर.
कम्प्लिशन करा व्यवस्थित, फोटो नका दाखवू, काम पण करा.
अशा जात नाही.
थोडं थोडं मोबाईल सर नाही त्यामध्ये जाऊ द्या. इकडले भैया, सॉरी थोडं तुमच्यामध्येच थोडं खाली.
महाराज महत्व सांगा गोरोबा काका.
सर, बाकी कोणीच नको. Mobile mobile please, side side sir. ताई, तुम्ही जाऊ. ताई, ताई, तुम्ही जाऊ नको का? बरं, ठीक आहे. हां, एक मिनिट, एक मिनिट. बाकीचे नको, बाकीचे नको, बाकीचे नको.
कॅमेरा पाठीमागे या, कॅमेरा पाठीमागे या. मागे घ्या. कॅमेरा फोटोग्राफर फोटोग्राफर पाठीमागे या.
भैया, भैया, असं पुढे पुढे येऊ नका. आम्ही आले तर पुढे मग कसं वाटणार सांगा. मागे या ना थोडंसं. हां,
दादा, तुम्ही दाबा ना तिकडे, मला कुठं दाबा?
बरं बरं बरं, घ्या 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 जरा. माझा का? माझा.
होईल ना चालू.
एकादशी असते त्यामुळे गर्दी होते.
हा
काकांच्या हातची वीट, म्हणजे पांडुरंगाच्या हातची वीट आहे.
आदर तरंगते.
पांडुरंगाच्या हातची वीट आहे ती.
काय सांगू
तरंगते.
हो, पाण्यामध्ये
हा.
अशा विटाच्या विहिरी पण होत्या इथं, अजून पण आहेत काही विहिरी पण आहेत.
तरंगते. आता एक आपण सापडते
झाले
हा, पाण्यावर चावी घ्या तिथले.
सर. ए, चावी आण रे. दादा
चावी घ्या.
मी आठवतं की त्यांनी कुंभार होते का, त्यांनी पाटलांचा वाडा बांधला तर ते तोडला होता, तर ते सगळं करंगून वर आलं होतं.
संग्रहालयात पाहते.
या, त्याच्यामध्ये काहीतरी मटेरियल टाकलंय.
हा काका
पोरस आहे.
नाही कसलं पांडुरंग.
तर महादेव मंदिराचं दर्शन घेतलं, संत गोरोबा काका यांच्या समाधीचं दर्शन करण्याची संधी मिळाली.
हे वैभव, वैभव घे इकडे.
या ठिकाणी जो प्रस्ताव आपल्या सगळ्यांसमोर आहे, ज्यामध्ये 4 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल अशा पद्धतीची भूमिका मी ज्यावेळेला माहिती घेतली त्यावेळेला आपल्या सगळ्या मंडळींनी दिली आहे. बरोबरीने याला अवर्ग द्यावं असा माननीय आमदार राणा रणजित सिंगजी यांनी जे निवेदन दिलं आहे त्यांचं निवेदन हे आम्हाला मार्गदर्शनच आहे. त्यामुळे त्या पद्धतीचा प्रस्ताव सुद्धा सर्व कायदेशीर प्रक्रिया पार करून आपण पुढे नेऊ आणि ज्यासाठी लागणारा अन्य जो काही निधी असेल त्या DPDC मध्ये कालेश्वर महादेव मंदिराच्या पुनर्बांधणी आणि पुनर्रचना यासाठी जो 7 कोटीचा प्रस्ताव आहे तो सुद्धा DPDCत होईल, नाही तर अन्यथा सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या पुरातत्व विभागाच्या वतीने सुद्धा हा प्रस्ताव त्या ठिकाणी आपण नेऊ. ग्रामपंचायतीने सुद्धा मला निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आपली पावनभूमी आहे, आपली श्रद्धा निष्ठा असलेल्या संत गोरोबा काकांच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी मला मिळाली आणि त्याबरोबर ही आपली संत आणि वारीची परंपरा जी आहे याचं किती गुणगौरव आणि कौतुक आणि जगासमोर ओरडून सांगावं इतकं महत्त्व आपल्याला जे वाटतंय ते सुद्धा जगासमोर युनेस्कोपर्यंत नेण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आमची आहे. तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या. आपण सगळे इथे आलात, आपल्याला भेटायची संधी मिळाली. ताई तुम्ही सुद्धा आलात, सर्व अधिकारी आले, त्यांचं मी धन्यवाद देतो. हे स्वागत स्वीकारतो आणि पुढच्या कार्यक्रमाला निघतो. चला द्या.
संत गोरोबा काका व शिवमंदिर ट्रस्टच्या वतीने माननीय साहेबांचा सत्कार होतोय. यानंतर माननीय सौ अर्चनाताई पाटील, जिल्हा परिषदच्या माजी उपाध्यक्षा व तेर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांच्या वतीने माननीय साहेबांचा सत्कार होईल.
पहिला येतो, थांबा. असू द्या ना,
या सब सरपंच पुढे. नवनाथ कुठे? या.
धन्यवाद धन्यवाद. दिलं तुम्ही
जागेवर अरे लाईव्ह चालू आहे तिकडे.
बोललो पण.
दुसरं काय नाही, फोटो काढण्याबद्दल काय नाही.
या सगळे सगळे
दादा.
सदस्य वगैरे या सगळे समोर समोर बघा.
जास्त दादा, कॅमेरा
सरपंच थोडं अलीकडे असं अलीकडे.
सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांचा धन्यवाद. चला नमस्ते.
पूर्वीच्या काळी पंचायत
पंचायत पिरियड त्याला आहे म्हणजे 12वं 13वं शतक आहे
12व्या शतकात.
म्हणजे पूर्वी काळी गावात तिथं न्यायनिवाडा व्हायचा.
सर. हो हो, न्यायनिवाडा ह्या असं.
पंडित
भूकंपाच्या काळात सर पहिले रिस्टोरेशन केलं जातं, नंतर रिस्टोरेशन झाले, आता आपण रिसेंटली केलं काम. अमृत महोत्सवामध्ये सर आपल्या इथं आम्हाला फायनल झालं.
नाही, लोक लोकार्पण नीट करायला.
हे मूर्त चैत्यगृह असावं म्हणजे बौद्ध धर्मीयांचं. सेकंड प्रवाह आहे, मूर्ती आहे, त्याच्यामुळे त्याचा प्रभाव म्हणून हे मंदिर त्या प्रकारे बांधलं असेल. आणि त्रिविक्रमाची मूर्ती आहे.
एकदा बघितलं तरी विठ्ठलाची मूर्ती
विष्णूचा अवतार आहे. बौद्ध धर्मामध्ये जे अवशेष मिळाले त्याच्यामध्ये विठ्ठल हे शाक्त संप्रदायाचं असू शकतं, असं तीन मतप्रवाह आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
पण आज आपल्याला याच कला
हे एक पाय त्याचा कायम भूमीवर असतो. याचं प्रतीक म्हणजे त्यांनी एका पायाने भूमी व्यापली, दुसरा पाय त्रिविक्रमाचा कायम हवेत दाखवतात, त्यांनी आकाश व्यापलं आणि मग तिसरा पाय कुठे तर त्यांनी बलिराजाच्या डोक्यावर दिला. त्यामुळे त्रिविक्रमाची प्रतिमा दाखवताना कायम एक पाय जमिनीवर आणि एक पाय हवेत असतो.
तिकडं म्युझियम मध्ये पण जास्त लोकांना नको मध्ये एवढं म्हणजे.
हो हो. ही जागा हे पहिलं म्युझियम बांधलं आणि आता नवीन इमारत सर आपण बांधलेली आहे.
दोन सेगमेंट्स होते. एक तर त्यांनी डोनेट केलेलं म्युझियम आणि दुसरं
जैनचं पण जैन रिलिजियस सेंटर.
हिंदू, बुद्धिस्ट आणि जैन अशा तिन्ही प्रकारची शिल्प आहेत. तर जसं सांचीला स्तूप आहे सर, तसा इथं स्तूप होता आणि या स्तूपात कशा प्रकारची रेलिंग होती आणि तिथे कशा प्रकारची मांडल्यांस होती ते सगळं सातवाहन काळातलं आहे. Second century BC to second century AD हा इतका जुना काळ आहे. हे अत्यंत रेअर स्पेसिमन आहेत सर. किंवा हे भारवाहक आहेत आणि ते हार कॅरी करत आहेत. हे स्तूपाचं एक मिनिएचर.
थोडं लांब
हे सातवाहन काळातली वगैरे नाणी आहेत.
सगळे लांब या जरा.
डावीकडे आपण पाहिलं तर ते सातवाहन काळातली नाणी आहेत आणि पंच करून बनवली जायची. उज्जैन टाईपचं सिम्बॉल आहे. शतकातले, पण इथलं जे आता जे मेटल जे असतं ते त्या काळात दगडाचं झालं. ते पूजा करायला ह्या ब्रॅकेटमध्ये आणि ते एक विशिष्ट प्रकारची माती आहे, काओलिन, त्यांनी बनलेलं आहे हे. दोन ह्याच्यामध्ये आहे.
सरका सरका मागे मागे सरका मागे सरका सरका मागे.
च्या संग्रहातली मूर्ती आहे, पण ही तेरची लक्ष्मी म्हणून प्रसिद्ध आहे आणि पॉम्पेई म्हणून सर आपण एक एक्सकवेटेड साईट ऐकली असेल त्या, हां, तर पॉम्पेईला एक स्कल्पचर सापडलं आहे that is comparable with Ter. ही हस्तिदंताची मूर्ती आहे आणि पॉम्पेई आणि तेर या दोघींची कायम तुलना होते. आणि मेट्रोपॉलिटन म्युझियम न्यूयॉर्कचा असा प्रस्ताव होता की इथून ही आणि तिथून ती नेऊन एकत्र मांडायची.
वैशिष्ट्य सांगतो सर, त्याचं फार युनिक आहे सर ती.
थोडं मागे या, लांबून या.
ही जी आहे आपली भोकरदनमध्ये सापडलेली आहे,
प्रिन्सिपल बसते. सगळ्यांना वेळ, सगळ्यांना जागा
बॉम्बेच्या उत्खननामध्ये ती सापडली, चित्रसंग्रहालयामध्ये स्थापित केली. फक्त यात आणि त्यात दोन फरक वेगवेगळे आहेत. हा पूर्णतः भारतीय चेहरा, भारतीय कपडा आणि भारतीय आभूषणं. हा चेहरा जवळजवळ आंग्ल पद्धतीचा, टोप त्या पद्धतीचा, अगदी बरोबर, टोप त्या पद्धतीचा आणि आभूषणंसुद्धा कमी, हा यामध्ये फरक आहे. पण दोन्हीही भारतीयच आहेत. ही भोकरदनला तयार झाली आणि ती तेरला तयार झाली हे निश्चित झालं. तर यामध्ये एक चार पाच वैशिष्ट्य आहेत. कासोटा आहे, बांगड्या आहेत, बिंदी आहे, गळ्यात हार आहे आणि पाठीमागं तीन वेण्या आहेत आणि पाठीमागं ही कासोटा. यावरनं ही भारतीयच आहे हे MN Deshpande साहेबांनी सिद्ध केलं आणि सांकलिया साहेबांनी त्याला अनुमोदन केलं.
3D मागून पुढं त्याची आभूषण. हे रोमन पद्धतीच्या भांड्यांचं एक निदर्शन आहे. तेरचं त्या काळात रोमशी व्यापार होता आणि रोमशी तर रोमन पद्धतीचे दिवे, आता ह्या पद्धतीचे दिवे आपल्याकडे नाही आहेत बघायसाठी, तर हे अशी चोच असणारे दिवे हे रोमन दिवे आहेत. स्पेशली वरची ही मोल्डिंग वगैरे टिपिकल रोमन लॅम्प्स आहेत आणि हे फक्त तेरला सापडतात. त्या काळात जो रोमन लोकांशी आपला व्यापार होता,
किती सुंदर आहे.
ब्लॅक पॉलिश आहे, हे मापाचं पायलीचं आपल्याला आठवत असेल, हे पायलीचं माप आहे, पण हे टेराकोटामध्ये बनवलेलं आहे.
हा, इंद्र
हा रेड पॉलिश आहे आणि जुन्या काळी यज्ञ वगैरे करायचं त्याचं हे अर्चना कुंड आहे. हे वोटिव्ह टँक्स पण खूप फेमस आहेत सर. 2 मीटर जाईल सगळं. आणि आतलं इंटिरियर आणि बाहेरचं एक्सटेरियर दगडाच्या विटा लावायचा निर्णय आपण घेतला.
हो नक्की. हो.
ओके.
धान्य आहे जळलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला मिळतं.
धान्य अर्धवट कार्बनाईज झालं की या अवस्थेत राहतं. याच्यावरून आपण त्याची जात आहे, ते डोमेस्टिकेटेड आहे, वाईल्ड आहे, कोणत्या.